Shri Swami Samarth. राशीचक्रातील प्रत्येक ग्रह एका ठराविक कालावधीनंतर राशी परिवर्तन करतो. तसेच प्रत्येक ग्रह एका ठराविक कालावधीनंतर नक्षत्र परिवर्तन करतो. ग्रहांच्या नक्षत्र परिवर्तनाचा थेट परिणाम प्रत्येक राशीच्या लोकांवर दिसून येतो. 11 ऑगस्टला शुक्र ग्रह नक्षत्र परिवर्तन करणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रह सुख संपत्ती, धनवैभव, वैवाहिक सुख, प्रेम, सुंदरता, आकर्षणाचा कारक मानला जातो. वृषभ व तूळ राशीचा स्वामी ग्रह असलेला शुक्र आता नक्षत्र परिवर्तन करणार आहे. शुक्राच्या नक्षत्र परिवर्तनाचे सर्व राशीवर चांगले वाईट परिणाम दिसून येईल. शुक्राच्या नक्षत्र परिवर्तनामुळे कोणत्या राशींचे नशीब चमकणार हे आज आपण जाणून घेऊया. पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी शुक्र ग्रहाचे नक्षत्र परिवर्तन शुभ मानले जाते. या लोकांना आर्थिक लाभ होऊ शकतो. यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. या लोकांच्या कुटुंबात आनंद, सुख समृद्धी लाभेल. यांनी आरोग्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ सुवर्ण काळ आहे. जर नवीन काम सुरू करायची इच्छा असेल तर ही चांगली वेळ आहे. प्रत्येक कामात यश मिळवण्याचा योग निर्माण होत आहे. या लोकांच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदेल. तिसरी रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना नोकरी व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. संपत्ती संबंधित अडचणी दूर होतील. घर किंवा नवे वाहन खरेदी करू शकता. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा उत्तम काळ आहे. चौथी रास आहे ती म्हणजे सिंह रास. शुक्र ग्रहाच्या नक्षत्र परिवर्तनामुळे सिंह राशीच्या लोकांना शुभ फळ मिळतील. धनलाभाचे योग जुळून येतील. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य लाभेल. शैक्षणिक क्षेत्रात काम करत असलेल्या लोकांसाठी हा काळ उत्तम आहे. व्यवसायात लाभ मिळू शकतो. कोणताही निर्णय घेताना उशीर करू नका. विवाहाचे योग जुळून येतील. पुढची रास आहे ती म्हणजे धनु राशी. धनु राशीचे लोक या दरम्यान धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात सहभागी होतील. या लोकांना दानधर्म करण्याची संधी मिळेल. तुम्ही केलेल्या कार्याची प्रशंसा केली जाईल. विवाहाचे योग जुळून येतील. कुटुंबात शुभ कार्य होऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच राशी भविष्य पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.